वैष्णवीचं बाळ आणायला गेलो आणि बंदूक दाखवली असं वैष्णवीचे मामा दत्ता बहिरट यांनी सांगितलेलं आहे. आणि वैष्णवीच्या वडिलांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. वैष्णवीचे वडील अनिल कस्पटे यांनी तिला न्याय मिळवून देण्याची मागणी केलेली आहे. वैष्णवीला न्याय मिळायलाच पाहिजे असं वक्तव्य, अशी मागणी तिच्या वडिलांकडून करण्यात आली आहे. वैष्णवीच्या वडिलांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
वैष्णवीचे वडील आपल्या बरोबर आहेत. अ, बाळासंदर्भात त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काय सांगाल, अ, काल असं सांगण्यात आलं होतं की निलेश चव्हाण या व्यक्तीने बंदूक लावून अ, बाळाला घेऊन गेले होते. तुम्ही घ्यायला गेल्यानंतर सध्याची काय स्थिती आहे? अ, बाळ कुठं आहे, काय माहिती आहे का? आणि त्याला आणण्यासाठी तुमचे कुटुंबीय काही गेले आहेत का?
अ, काल अ, असं मीडियाने आपल्या माध्यमातून हे व्हायरल झाल्यानंतर अ, त्याला समजलं. ते आज माझे भाऊ, माझा मुलगा आणि आमचे दाजी तिघही गेले अ, जिथं बाळ ठेवलं होतं निलेश चव्हाणच्या इथं. पण आज अ, सकाळी लवकरच गेलेले, पण आज तिथं बाळ दिसत नाहीये आणि तो माणूसही फरार झालेला आहे तिथे.
अ, बाळ कुठं असल्याची काही माहिती मिळाली आहे का आणि अ, तुम्ही शोध घेताय का?
हा, मा माझे भाऊ, दाजी, मुलगा, आम- आमची तिन्ही माणसं सकाळपासून शोध घेतात, पण आज अ, पिरंगुट या ठिकाणी बाळाला ठेवले असं आम्ही त्यांना समजलेलं आहे.
अ, पोलिसांना तुम्ही काय माहिती दिली आहे का म- बाळ तुमच्याकडे मिळावं यासाठी?
अ, पोलिसांना एक अर्ज दिलेला आहे त्यांना, तसा तसा अर्ज दिलेला आहे.
अ, समजा बाळ जर मिळालं नाही तर तुमची अ, पुढची लढाई कशी असणार आहे?
नाही, बाळ जर नाही मिळालं तर मी कोर्टाकडून बाळाचा ताबा घेणार, हे माझं असं.
अ, खरं तर सात आठ दिवस झालं बाळ जे आहे ते आईविना आहे, अ, त्याचे हाल होण्याची शक्यता आहे. काय तुमची मागणी आहे?
हे आता पोलीस प्रशासनाने सांगावं, त्यांना समजावं की त्या बाळाची किती हेंडसाळ चाललेली आहे. कधी वारजात, कधी पिरंगुट, कधी पुण्यात, अशा ठिकाणी बाळ माझं पळवा पळवी चाललेली आहे. याच्यातून पोलिसांनी अ, काही बोध घेऊन माझा मला न्याय द्यावा आणि माझं बाळ, माझ्या लेकीचं बाळ माझ्या ताब्यात द्यावं, एवढीच माझी विनंती.
एकंदरीतच बाळ जे आहे ते ताब्यात द्यावं असं वैष्णवीच्या कुटुंबियांनी मागणी जी आहे ती केलेली आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.